नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, Maharashtra Apprentice Promotion Scheme ज्याला आपण MAPS म्हणतो, या योजनेसाठी जर तुम्ही ऑनलाईन अर्ज केला असेल तर मित्रांनो तुम्हाला जे आहे तुमचा अप्लिकेशन जो आहे हे स्क्रुटनाइज केला जाणार आहे. याबद्दलचा एक मॅसेज जो आहे हा पोर्टलकडून आलेला असेल. तर हा मॅसेज आल्यानंतर जे आहे काही दिवसांनी जे काही तुमचे अप्रेंटिस केल्याची संस्था आहे त्यामार्फत तुमचा जो आहे हा अप्लिकेशन रिव्ह्यू केला जातो आणि त्यानंतर जे आहे मित्रांनो तुमचं जे आहे पुढची प्रोसेस राबवली जाते. तर मित्रांनो, अशाच प्रकारे दोन वेगवेगळ्या प्रोसेसचे जे काही मेल आहे मला दोन कॅन्डिडेटने शेअर केलेले आहे, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ सुरू करूया. तर बघू शकता, एक सुमित नावाचा कॅन्डिडेट आहे, त्यांनी मला त्यांचा एक स्क्रीनशॉट शेअर केला आहे. तर यामध्ये त्यांचा क्लेम जो आहे अप्लिकेशन क्लेम ID त्यांनी दिलेला आहे. त्यानंतर दिलेला आहे की has approved by your establishment for the claim of Rs 42,000 on MAPS portal with registration ID and contract registration ID. तर यामध्ये त्यांना सांगण्यात आलेलं आहे की त्यांचा जो काही इस्टॅब्लिशमेंट आहे त्यांनी त्यांचा जो क्लेम आहे तो ॲक्सेप्ट केलेला आहे आणि आता पुढची जी काही प्रोसेस आहे ही येथे दिलेलं आहे की the application will be further scrutinized by government authority. Check the status through your login credentials regularly for approval or any discrepancies Maha government. तर मित्रांनो, यामध्ये जे आहे त्यांचं जे आहे इस्टॅब्लिशमेंटकडून जे आहे हे क्लेम अप्रूव्ह करण्यात आलेलं आहे. आता एक गव्हर्मेंट ऑथॉरिटी जे आहे हा त्यांचा क्लेम अप्रूव्ह करणार आहे. हे झाली फर्स्ट स्टेप. आता एक कॅन्डिडेटने आहे त्यांचा जो आहे अशा प्रकारचा एक ईमेल आलेला आहे. तर यामध्ये त्यांचं नाव जे आहे त्यांनी हाईड केलेलं आहे. येथे बघू शकता, your claim application having claim ID approved by government for the claim of Rs 42,000 on MAPS portal with registration ID and contract registration ID. म्हणजे जे काही गव्हर्मेंट आहे, गव्हर्मेंटचे जे काही आहे ऑफिसर, त्यांनी जो आहे त्यांचा क्लेम जो आहे हा अप्रूव्ह केलेला आहे. म्हणजे इस्टॅब्लिशमेंटनंतर गव्हर्मेंट ऑथॉरिटी जो आहे क्लेम अप्रूव्ह करत आहे.
हा अप्रुव्हल झाल्यानंतर जो आहे इथे दिलेला आहे की you will receive Rs 42,000 in your Aadhaar link bank account, check the status through your log in credential. म्हणजे यामध्ये त्यांनी क्लिअरली मेन्शन केलं आहे की आधारला जे काही तुमची बँक लिंक आहे त्या बँक खात्यामध्ये तुम्हाला 42,000 रुपयाचं स्टायपेंड जे आहे हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून ट्रान्सफर केलं जाणार आहे. तर यामध्ये जे आहे तुम्हाला काही अडचण जात असेल, काही हेल्प लागत असेल, सपोर्ट लागत असेल तर जे काही गव्हर्नमेंट ऑफिस राहतं BTRIचं त्यावरती जाऊन तुम्ही त्यांना हेल्प मागू शकता. तर अशा प्रकारे जो आहे हा ईमेल त्यांना आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. मॅप स्कीम संदर्भात ही एक महत्त्वाची अपडेट आहे की उमेदवाराचं जे काही आधार लिंक बँक अकाउंट आहे त्यामध्ये हा जो आहे पेमेंटचं स्टायपेंड जे राहील हे ट्रान्सफर केलं जाणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही मॅप्स योजनेसाठी फॉर्म भरला असेल तर तुम्हीसुद्धा तुमचं जे आहे आधारच्या वेबसाईटवरती जाऊन बँक सीडिंग स्टेटस चेक करा आणि त्यावरती जाऊन जे आहे तुमचं जे बँक अकाउंट असेल त्यामध्ये जे आहे तुमचं हे स्टायपेंड जमा होईल. तर अशा प्रकारे ही माहिती होती मित्रांनो. आशा करतो तुम्हाला ही माहिती समजली असेल. जर समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.